हाय हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री तुमचं स्वागत करते bhagyashri lifestyle या चॅनलमध्ये. चला तर आज आपण बाहेर जसं ठेलेवाल्याकडे जी bhelpuri भेटते, ओली भेळ, तर तीच आपण घरी बनवणार आहोत, तीही साध्या आणि सोप्या पद्धतीने. तेही तुम्हाला पूर्ण चटणी चटणींसोबत मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हिरवी चटणी आणि आपली चिंचगुळाची चटणीसुद्धा मी दाखवणार आहे. तर बघा, त्याच्यासाठी मी आधी कोथिंबीर घेतलेली आहे, त्याच्यानंतर लसूण घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि जर तुमच्याकडे अवेलेबल पुदिना असेल तर तो सुद्धा तुम्ही घालू शकता. तर आपण त्याच्यात थोडं पाणी घालायचं आणि चवीनुसार मीठ घालून आणि ही चटणी मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे आपल्याला. तर या पद्धतीने आपण ही हिरवी चटणी करून घेतलेली आहे. तर बघा, त्याच्यानंतर आपल्याला चिंचगुळाचं पाणी लागणार आहे, चिंचगुळाची चटणी लागणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला चिंच लागणार आहे. तर चिंच आपण मस्त त्याचे टरफले काढून आणि ते आपण भिजत घालून ठेवलेले आहेत आधीच. तर बघा, ही चटणी तयार झाली होती हिरवी. तर त्याच्यात मी चाट मसाला आणि जिऱ्याची पूडसुद्धा टाकली. आता हे बघा, ह्या हे चिंच मी भिजत घालून ठेवलेले होते. तर पंधरा वीस मिनटं आधी छान असं भिजत घालून घ्यायचं. भिजत घातल्यावर त्याचा असा गर छान पद्धतीने निघतो. त्याच्यानंतर आपल्याला गाळणीने आपल्याला तो गर काढून घ्यायचा आहे, त्याचे बिया आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने छान असा गर निघून जातो. त्याच्यानंतर आपल्याला हीच चिंचगुळाची चटणी आहे ती अशी छान शिजून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी मी गॅसवर एक पातेलं ठेवून त्याच्यात जे चिंचेचं पाणी होतं तर ते पाणी टाकून घेतलेलं आहे. त्याच्यात चवीनुसार मीठ घातलेलं आहे, गूळ घातलेला आहे. गूळ थोडा जास्तच घालायचा कारण की आपल्याला ही चटणी थोडीशी गोडच पाहिजे. आणि छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, त्याच्यात नंतर मी जिरेपूड घातली आणि चाट मसालासुद्धा घातलेला आहे या पद्धतीने आणि छान असं उकळून घ्यायचं आहे. त्याच्यानुसार आपल्याला चवीनुसार थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे आणि मीठसुद्धा टाकायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपली हिरवी चटणी तयार झाली, परत चिंचगुळाची चटणीसुद्धा तयार झालेली. आता आपण लगेचच ओली भेळ क तयार करायला घ्यायची. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणारे मुरमुरे, फरसाण, परत कांदे कापून घेतलेले बारीक, टोमॅटो आणि कोथिंबीर. तर सगळ्यात आधी आपण एक मोठं पातेलं घ्यायचं आहे. तर जेवढे माणसं आपल्याला जेवढे खाणारे आहेत घरामध्ये मेंबर्स, त्या हिशोबाने आपल्याला करायचे आहेत. तर तेवढं पातेलं आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यात आधी मुरमुरे घालायचे, फरसाण घालायचे, कांदा, टोमॅटो, परत आपली कोथिंबीर, हिरवी हिरवीगार अशी ताजी कोथिंबीर घालायची. त्याच्यानंतर आपण चवी ते हिरवी जी चटणी बनवलेली आहे कोथिंबीरीची ती चटणी घालायची आहे, चिंचगुळाची चटणी घालायची आहे आणि वरतून जिऱ्याची पूड घालायची आहे, भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि थोडंसं मीठ आणि चाट मसाला आणि लिंबाचा रस.
या पद्धतीने सगळं आपल्याला न पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तर एकदम छान असं छान पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. तर या पद्धतीने आपली ही ओळी ओली भेळ तयार होते. तर अगदी बाहेर ठेलेवाल्याकडे भेटते तशी किंवा त्यापेक्षाही छान खूपच छान होते. तर बघा अशा पद्धतीने आता आपल्याला ही एका डिशमध्ये काढून घ्यायची आहे आणि आपल्याला ती श सगळ्यात शेवटी आपल्याला ती झिरो नायलॉन शेव असते ना तीसुद्धा घालून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने आपली ही ओली भेळ तयार झालेली आहे. चला तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर बघा सगळ्यात आधी आपल्याला डिशमध्ये काढून घ्यायची भेळ, त्याच्यात वरून परत कांदे, टोमॅटो आणि कोथिंबीर घालायची आहे आणि परत आपल्याला जी चिंचगुळाची चटणी आहे ती वरतून परत आपल्याला टाकायची आणि वरून बारीक शेव. चला टाटा बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.